तुमच्या घरातील असणाऱ्या दोन वस्तूंपासून बनवा जालिम तणनाशक. तुमच्या शेतातील 2 तासात मुळासकट नष्ट करू शकतो हा एक जादुई फॉर्म्युला. तुमच्या शेतात काँग्रेस गवत असेल, लवाडी असेल, गाजर गवत असेल, कुरडू असेल, तसेच केना असेल, अगदी चिवट आणि कधी न मरणारे गवत असेल आणि फवारणी करून देखील ते नष्ट होत नसेल आणि परत परत शेतात उगवत असेल आणि महागडे तणनाशक फवारणी करून देखील ते नष्ट होत नसेल, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एका शेतकऱ्याने अगदी घरीच आणि 2 तासांमध्ये एकदम प्रभावीपणे नष्ट होणारे असे जालिम तणनाशक, मुळासकट ते नष्ट करणारे असे प्रभावी तणनाशक घरी बनवले आणि अखेर त्याच्या या घरगुती बनवलेल्या तणनाशकाला यश आले. खरं तर घरात असलेल्या 2 वस्तूंपासून बनवलेल्या या तणनाशकासाठी खर्च देखील 0 रुपये आहे. त्यानंतर शेतामध्ये खुरपणी करणाऱ्या मजुरांचा खर्च देखील वाचतो आणि महागड्या तणनाशकांचा फवारणीचा खर्च देखील आपला वाचतो. तर तुमच्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारचे तण असू द्या, काँग्रेस असेल, लवाडी असेल, कुरडू असेल, तसेच केना असेल, कोणत्याही चिवट स्वरूपाचे असलेले तण फक्त 2 तासात नष्ट होते आणि परत शेतात हे म्हणजे तण जे आहे ते लवकर उगवत नाही. असे प्रभावी तणनाशक एका शेतकऱ्याने घरी बनवले. एक विश्वसनीय शोध या शेतकऱ्याने जेव्हा घरच्या घरी बनवले आणि ते यशस्वी झाले तर हा प्रयोग संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे कार्यरत आहे आणि ह्या तणनाशकाची सर्वत्र चर्चा देखील होत आहे. तर बहुतेक शेतकरी तणनाशकाची फवारणी करत असतील, पण तणनाशकाची बनवण्याची आणि फवारण्याची पद्धत थोडी वेगळ्या प्रकारची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका, जेणेकरून पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओद्वारे काहीतरी फायदा होईल. आणि चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर हा प्रयोग करून बघितला तर तुमच्या शेतातील जे तण आहे ते 100% नायनाट होणार आहे. तुमच्या शेतात गाजर गवत असेल किंवा केना असेल, कुरडू असेल, काँग्रेस गवत असेल, हे संपूर्णपणे नष्ट करण्याचा एक चांगला प्रकारचा फॉर्म्युला सापडलेला आहे. तर मित्रांनो, तणनाशक बनवत असताना सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी एक महत्त्वाची वस्तू लागणार आहे, ती म्हणजेच आपल्याला या ठिकाणी मीठ लागणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी खडे मीठ घ्यायचं आहे. आपण स्वयंपाकघरात वापरतो ते खडे मीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर खडे मीठ प्रत्येकाच्या घरात सहजपणे उपलब्ध होऊन जाते. तर मित्रांनो, खडे मीठ हे आपल्याला घ्यायचं आहे आणि खडे मीठ घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे ती म्हणजे दुसरी वस्तू आहे, ती म्हणजे युरिया. तर मित्रांनो, खडे मीठ आपल्याला मार्केटमध्ये 12 ते 15 रुपये किलोप्रमाणे देखील मिळून जाते. तर या ठिकाणी दुसरी वस्तू लागणार आहे युरिया. युरिया तर संपूर्ण शेतकऱ्यांकडे उपलब्ध असतो. तर मित्रांनो, आपल्याला इथं युरिया घ्यायचा आहे. रासायनिक खत प्रत्यक्ष शेतकऱ्याकडे म्हणजे उपलब्ध असतं. युरिया आणि मिठाचं प्रमाण आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं हे देखील मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अत्यंत जलद गतीने तणांचा नायनाट करणारा हा देशी फॉर्म्युला घरगुती प्रयोग तर आहे, पण हा प्रयोग तुम्हाला 100% फायदा देऊन जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, युरिया आणि खडे मीठ याचं प्रमाण आपल्याला योग्य प्रमाणात घ्यायचं आहे. जर याचं प्रमाण तुम्ही थोडे कमी जास्त झालं तरी या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा येणार नाही. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर फवारणी करायचं आहे तर फवारणी करण्यासाठी तुमच्याकडे 15 लिटरचा पंप असेल. 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 300 ग्रॅम खडेमीठ घ्यायचं आहे आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये 150 ग्रॅम युरिया घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे प्रमाण आपल्याला 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जर 20 लिटरचा पंप असेल तर 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 400 ग्रॅम खडेमीठ घ्यायचं आहे आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये 200 ग्रॅम युरिया घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला युरिया का घ्यायचा आहे? तर मित्रांनो, याचं शास्त्रीय कारण जर आपण बघायला गेलं तर युरिया आपण पिकांना दिल्यानंतर पीक हे हिरवेगार आणि लसलशीत होते. म्हणजेच कालांतराने जे काही पाणी असते पिकांमधील ते पूर्ण पेशींमध्ये भरले जाते. आणि मिठाचं काम काय, तर जे आलेलं पाणी आहे म्हणजे पेशींमध्ये जे भरले गेलेलं पाणी आहे ते पाणी मीठ हे खेचून घ्यायचं काम करतं. आणि ज्या वेळेस मीठ पेशींमधील पाणी खेचून घेण्याचं काम करतं त्यावेळेस त्या ठिकाणी ते गवत, ते तण सुकण्यास मदत होते आणि हळूहळू 10-15 दिवसाच्या कालावधीनंतर आपल्याला हे तण तिथं एकदम वाढून गेलेल्या स्वरूपात बघायला मिळतं, म्हणजे पूर्णतः सुकून जातं. तर मित्रांनो, हा प्रयोग तुम्ही कोणत्या ठिकाणी करू शकता? तर मित्रांनो, हा प्रयोग जर तुम्ही तुमच्या घराच्या भोवतीचा परिसर असेल किंवा शेतीच्या म्हणजे बांधावर असेल किंवा पपईचा प्लॉट असेल, मोसंबीचा प्लॉट असेल, तर अशा प्लॉटमध्ये जिथं फळबाग केलेली असेल आणि दोन पिकाच्या दोन लाईनीतील अंतर मोठ्या प्रमाणात असेल, जिथं चांगल्या प्रकारे स्पेस असेल किंवा पीक मोठ्या स्वरूपात असतील त्या ठिकाणी तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. तुम्ही फळबाग लागवड केलेला असेल आणि तिथं मोठ्या प्रमाणात स्पेस असेल आणि गवत झालेलं असेल तशा स्पेसच्या ठिकाणी किंवा तुमचा जो बाग असेल तो बाग खूप मोठ्या उंच स्वरूपाचा असेल त्यावेळेस तुम्ही जमिनीवर ह्या तणनाशकाची फवारणी करू शकता. फवारणी करताना तुम्हाला पिकांची काळजी ही काळजीपूर्वक स्वरूपात करायची आहे.